विनाकारण गाडी अडवायचा काय संबंध आहे?
मला फक्त माल का हाय बघू दे.
अहो पण तुम्ही कोण आहेत मला तोंडाने सांगा ना. तुम्हाला ही अथॉरिटी आहे का अशी रस्त्यामध्ये गाडी अडवायची? अशी मागून जर एखादा ठोकला असता तर तुम्ही काय केलं असतं? ठोकला असतं तर काय केलं असतं? विनाकारण गाडी अडवायचा काय संबंध आहे? होय, विनाकारण गाडी अडवायचा काय संबंध आहे?
मला फक्त माल का हाय बघू दे.
अहो पण तुम्ही कोण आहेत मला तोंडाने सांगा ना. तोंडाने सांगा ना.
ही
अहो ती दाखवून काय करा, तुम्ही तोंडाने सांगा ना.
महाराष्ट्र शासनाचा ॲनिमल वेलफेअर ऑफिसर.
हा, कशासाठी गाडी अडवली तुम्ही?
त्याच्यात काय माल आहे बघा.
हा.
मला अधिकारी संशय आला.
कसला संशय आला तुम्हाला?
ते आला ते आला.
कसला ती सांगा की मला.
मला फक्त पडदा सार.
तुम्हाला ही अथॉरिटी आहे का अशी रस्त्यामध्ये गाडी अडवायची? अशी मागून जर एखादा ठोकला असता तर तुम्ही काय केलं असतं?
पुढच्या पुढे शासनाचं कार्ड.
ठोकला असता तर काय केलं असतं? अहो मी गाडी ओपन करायला तयार आहे, पण तुम्ही गाडी एखादा ठोकला असता तर काय केलं असतं?
नको मला दाखव.
आडवं नाही चलत.
बोलव.
तुम्हाला ही अथॉरिटी आहे का अशी गाडी रस्त्यात अडवायला? हा? मला सांगा, ते फोर व्हीलरवाला ठोकला असतं तर काय करायचं होतं? विनाकारण गाडी अडवायचा रस्त्याचा संबंध नाही ना. तुम्ही वर्दीवर नाहीत.